नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर, ज्याचे नाव आहे रोहिणी ब्लॉग्स. तर आज आपण चाललो आहोत आगडगाव इथे. तेथे भैरवनाथ देवाची यात्रा भरते आणि हे जे ठिकाण आहे हे अहिल्यानगरपासून थोड्या अंतरावरच आहे. आणि भैरवनाथ देवस्थान हे आगडगावचे ग्रामदैव ग्रामदैवत आहे. त्यामुळे या गावाची मुख्य यात्रा ही दरवर्षी चैत्र पौर्णिमानंतर हनुमान जयंतीनंतर येणाऱ्या रविवारी यात्रा भरते आणि जर तिसरा रविवार आला तर त्याच्या पुढच्या रविवारी ही यात्रा भरते. नगर जिल्ह्यात ही यात्रा यात्रा प्रसिद्ध आहे. आणि जे गावातून नोकरीनिमित्त बाहेरगावी ग्रामस्थ गेले आहेत ते हे यात्रेला येतातच. आणि ह्या यात्रेचं मुख्य आकर्षण असतं कावडी. यात्रेच्या पाच दिवस अगोदर गावातील तरुण कावडीसाठी गंगेकडे रवाना होतात आणि पैठणच्या नाथसागर धरणाच्या वरच्या भागात असलेल्या काळगाव टोके या ठिकाणाहून गंगाजल आणले जाते. पाच दिवस प्रवास करून खांद्यावर कामठी व त्याला दोन्ही बाजूनी भोपळे लावलेले असतात. त्या भोपळ्यात गंगाजल घेऊन हे कावडीधारक शनिवारी गावाच्या हद्दीत येतात आणि दुपारी रानातच सावलीला आराम करून संध्याकाळी वाजत गाजत त्यांना गावाजवळ आणले जाते. त्या ठिकाणी सर्वजण आराम करतात. रात्री गा ग्रामस्थातर्फे त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली जाते. यात्रेच्या दिवशी पहाटे कावडी वाजत गाजत देवाकडे निघतात आणि ह्या कावडी कावठी भोपळे सजवलेले चाफ्याच्या फुलांनी आकर्षक पद्धतीने सजवलेले असतात. एका रांगेत हे कावडीधारक देवाला गंगा स्नान घालण्यासाठी निघतात. यावेळी वाद्याच्या तालात लेझिमचा डाव रंगतो. एका रांगेत कावठीधारक आणि कावडींना बांधलेले भोपळे, ते फुलांनी सजवलेले, वाद्याचा ताल, जय जयकार करत घुंगराची रुंझून कावडी पाहण्यासाठी शरीरातून अनेक भाविक आवर्जून या ठिकाणी येतात आणि भैरवनाथाचे चांगभले असा जयघोष करतात, जय जयकार करतात. तुम्ही बघू शकता, हे असं मंदिर आहे.
आणि येथे संध्याकाळी काट्याची मिरवणूक हा विशेष कार्यक्रम भरतो. हा उत्सव पाहण्यासाठी झुंबड उडते. खेळण्याची दुकाने वगैरे, मिठाई, सर्व जत्रा ह्या ठिकाणी भरते. आणि येथे महाप्रसाद सुद्धा असतो. आणि दोन दिवस चालणाऱ्या यात्रेनिमित्तासाठी एस टी महामंडळातर्फे खास बसेसची सोयसुद्धा केलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात महत्त्वाच्या पर्यटन स्थळापैकी आगडगावचे श्री भैरवनाथ देवस्थान हेही एक पर्यटन स्थळ म्हणून मानले जाते. तर हा आहे सर्व परिसर, तुम्ही बघू शकता. हे आहे मंदिराजवळील सव्वीस पादुका आणि निस्पृह बाबांच्या आहेत. जवळच निस्पृह बाबांची गादी आहे, तेथे <clears throat> भक्त दर्शन घेतात. बाबांच्या देहवासनानंतर तेथे त्यांचे समाधीस्थळ म्हणून ह्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्यासाठी मोठा ओटा तयार करण्यात आलेला आहे. आता ह्या ओट्याची <clears throat> पडझड झाली होती, पण आता ह्या एकदम दुरुस्त करण्यात आलेल्या आहेत. हे आहे मंदिराची मागची बाजू आणि हे आहे हा आहे मंदिराचा घुमट. दोन घुमट आहेत आणि सुंदर असा घुमटाला चौसष्ट कोन दिलेला आहे. दगडी बांधकाम असल्याने मोठ्या मोठ्या दगडात ते बांधलेले आहे. आणि हे आहे वेटिंग हॉल प्रसादासाठी. येथे वेटिंग करावे लागते. आणि आता आपण आलेलो आहेत जेवणाच्या हॉलमध्ये. येथे जेवण भेटते आणि हे आहे आमटी, भाकर, भात आणि लापशीचा प्रसाद. अशा प्रकारे येथे दर रविवारी जेवण असते. आणि हा आहे मंदिरचा परिसर. आत्ता जे बघू शकताय तुम्ही ते आत्ता बांधकाम केलेले आहेत पायऱ्या. आणि ऊन असल्यामुळे असा भरपूर मोठा मांडव घातलेला आहे, सभा मंडप घातलेला आहे. आणि हा आहे परिसर. मंदिराच्या मंदिराच्या असं म्हणतात की हे मंदिर तीन राक्षसांकडून एकाच रात्रीत बांधून घेतलेले आहे.
त्यामुळे राक्षसांनी मंदिर बांधून मूर्तीची प्रतिष्ठापना करून गंगा स्नान घातलेले आहे असे म्हणतात. आणि आगडगाव मल म्हणजेच आगडबम, रतडमल व देवमल अशी या तीन राक्षसांची नावे होती. आणि ह्यांच्या नावावरूनच आत्ता गावाला, तेथील गावांना नावं पडलेली आहेत आगडगाव, रतडगाव आणि देवगाव. आणि मंदिराच्या प्रथम दरवाजावर तीन दगडी राक्षसी मुंडकं बसवलेले आहेत. आणि हे जे मंदिर आहे आणि हे जे गाव आहे हे डोंगराळ डोंगराळ भागात आहे.
हमें पैसे नहीं है तो बाकी चीजें भी ला सकते हैं।
हे सगळं सगळं डोंगर परिसर आहे. हे पवनचक्की आत्ता बसवलेले आहेत, ह्या जुन्या नाही आहेत.
एडवेंचर गेम खेलने। चलो जंगल सफारी खेलते हैं। हम लोग अलग अलग जानवरों को देखने का गेम खेलते हैं।
हा सगळा आसपासचा परिसर आहे. हे जे गाव आहे हे मुख्य गावापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर खोलगट भागात हे मंदिर आहे. भैरवनाथाचे सुंदर असं मंदिर आहे. परिसर अत्यंत रम्य आहे. चहूबाजूंनी झाडं आहेत. चिंचाची, चाफ्याची, आंब्याची झाडं आहेत आणि जवळच तलाव आहे.
हम लोग इस आइलैंड पर जिंदा रहने की कोशिश कर रहे हैं और घर जाने का रास्ता ढूंढ रहे हैं। मैं समझ गया, इस गेम में बहुत मजा आने वाला है। नैनी, मैं तुम्हारी मैंने तुम्हें शानदार आइडिया दिया है।
आणि आता आम्ही निघलो होतो तर हे मध्येच
कभी नहीं तो तुम्हारा क्या मतलब बताओ।
रस वाटप होतं.
तो चलो ऐसे एक्ट करते हैं जैसे हम आइलैंड में फंस गए हो और हमें यहाँ से निकलना है।
तुम्ही बघू शकता, येणाऱ्या जाणाऱ्या भा भाव भाविकांसाठी ठेवलं होतं. आणि आता आपण निघालो आहोत घरी.
हमें बोनफायर करनी चाहिए।
तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
और टहनी लेकर आता है, तब तक मैं पानी और खाने का इंतजाम करता हूँ। हमें उसकी जरूरत होगी। मैं मछली पकड़ूंगा। दोस्तों, शाम को मुलाकात होगी। अच्छे से दिन बिताना।